लवून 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 कंबर मुडले.
तेना तर काढायचा.
हं? आजारी पडायची बारी आली. असा पाणी पिताना मरून जातील माणसा. कला यो पाणी दिला, कला आम्हाला घरा बांधून दिली वरती.
बरं आहे का? चांगलं वाटतं की नाही डोक्यावर घेऊन आहे ना?
मुलं कमी झाली, बाकी मुलं
अच्छा, ही ही शाळा आहे का?
हो.
ही शाळा आहे कितीपर्यंत होती?
हो, ते दुसरी तिसरी पर्यंत होती.
सातवीपर्यंत. नाही, सातवीपर्यंत होती.
हा, सातवी पर्यंत.
काय परिस्थिती आहे शाळेची हा? किती वर्षापासून बंद आहे? किती वर्ष आली आता ही?
दहा बारा वर्ष झाले.
शेती जमीन गेली, बरबाद होती लोक ही. शेती आहे ना पूर्ण? हो. ही तुम्हाला भाजी दिसते, ही दिसते काय ती भाजी मध्ये? म्हणजे असं तुम्ही चालत जाता का?
हो, चालतच.
पावसाळ्यामध्ये तर फार हाल होत असेल.
पावसाळचे पा बक्षीनं आम्हाला तर रस्ता नाही हो, सगळा भरते.
हळूहळू हळूहळू. माती आहे का इथे सोडायला? हे डोंगर दाखव जरा. हा बोर्ड दाखव. वरती आलो आम्ही. हा चल, हळू बघत बघत चल.
ही पाईप लाईनला पाणीच नाही आम्हाला.
अच्छा, भाई तुम्ही राहता ते गावठण आहे का?
कुठले? हां, अहो ती फालच तर आहे मध्ये.
हे गावठण आहे, फॉरेस्ट आहे.